बर्फ टाकून आणले त्यांनी.
चला हे हात लावाले.
गाडी कशी काढली?
थांबा थांबा थांबा.
ऐका ते टेक्चर तसंच राहू द्या.
लाईव्ह नाही होत, कॅमेरा सरळ चालतो ना रे.
लाख लाख 50 50 70.
माणसं मरतात आमची. काय नाही येता म्हणा इकडे, तिकडे थांबा, इकडे येऊ नका म्हणा कोणी. लवकर निर्णय घ्या, नाही तर जनतेचा उद्रेक वाढेल म्हणा अजून.
काय तुमची मागणी?
अहो आता सकाळी 6 वाजता आजीला खाल्ले आणि आता शिक तुमचे दवाखानेवाले इथं आरोग्य सेवावाले येतात, त्याच्या आता शिक रिपोर्ट घेतात. असं चालतं का? हां, स्वतःचे असलं असतं समजा आपलं घरचा माणूस जर ऑपरेशन करा नेला आपण तर लगेच सांगता का 10 मिनिटामध्ये तुम्ही एक तर रक्ताचा बंदोबस्त करा, अमकं करा, हे ते करा, हां, नाही तर तुमचं पेशंट दगवाल, अमकं होईल तमकं होईल, तिथं पळापळी करा होता. इथं आमची आजी खाल्लेली, हां, 7 3 4 तास होऊन गेले इथं खाल्लेलं. आता शिक हे आरोग्य सेवावाले येतात, हे सगळे येतात अजून. हां
6-7 तास झाले.
7 तास झाली.
हां, आणि नमुने घेता तुम्ही आता, ते नमुन्याचे काय तुम्ही आता काय ते आहे का त्याचं काही राहिले का? हां, तुम्ही आले तर रक्त आणा, हे करा, रक्त गोठून जाते, सगळं जाते. हां, आता या अधिकारी आलेत, काय येऊन करणार आहे आम्हाला? हां,
बंदोबस्त
उपाययोजनाच नाही, काहीच नाही.
पूर्ण बिबटे आहे ना इथून नामशेष झाले पाहिजे.
जुन्नर आंबेगाव तालुक्यामध्ये उपाययोजना काहीच राहिल्या नाही,
100 येऊन ते लावतो, पिंजरे लावतो
हा
काहीच.
बोलले, आणि एक सुद्धा अजून नाही.
आता आजीचे
लोकांचं फक्त
नाही ना, उद्रेक वाढू शकतो. यांनी जर ठोस भूमिका लवकर नाही घेतली ना, जनतेचा उद्रेक वाढू शकतो. हे कदाचित ना या अधिकाऱ्यांना सुद्धा सोडणार नाहीत. हे बिबटे जसे मानवाला सोडत नाही ना, तसे जनता सुद्धा अधिकाऱ्यांना सोडणार नाही. काय नाही, यांनी फक्त बिबट्याचा बंदोबस्त लवकर करावा आणि बिबटे हद्दपार करून टाकावा यांनी आपल्या आंबेगाव,
नाहीतर यांनी बिबट्या यांच्या
आजीचं
जुन्नर, खेडमध्ये.
जागेत ठेवणे, आमच्या जागेत हा बिबट्या येता कामा नाही.
हां,
शरीर शवविच्छेदनासाठी का पाठवलं नाही?
नाही, आम्ही नाही नेऊन देणार इथून, नेऊन देणार नाही हां,
निर्णय झाल्याशिवाय नाही.
काय निर्णय, काय अपेक्षित तुम्हाला?
हे जे होते वारंवार घटना घडतात, याला काहीतरी ठोस उपाययोजना झाल्या पाहिजेत, तर नाही तोपर्यंत आम्ही नाही हात लावून देणार.
मंत्री महोदय काय म्हणणे तुम्ही?
मंत्री बोलते काय अजून नाही आले पण
मंत्री महोदय काहीच नाही, कोणी असेच आश्वासन देतात आणि अजून थांबतात.
मंत्री महोदय कोणता नाही, कोणीही निर्णय घेत नाही,
आश्वासन
इथं एखादा
कोणी
देतात फक्त.
वाढदिवस असला का लगेच तिथे हेलिकॉप्टर बिलिकॉप्टरने जातात तिथं.
निर्णय घेत नाही. आतापर्यंत किती हे झाल्यात घटना जुन्नर आंबेगाव, कोणता निर्णय ठोस आहे सांगा ना तुम्ही.
इथं हां, काल तुमचं कर्डिले साहेब वारले तिकडे, तर लगेच तिथं 10 जण हेलिकॉप्टरने तिथं उतरले तिथं. हां हां, मग सल्ला द्यायला.
यासाठी सल्ला द्यायसाठी.
आणि इथं आमच्या इकडं माणूस रोज एक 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 मरतोय, तर आम्हाला इथं कोणी बघायला सुद्धा इथे नाही. हां,
नाही, यांच्याकडे काय आहे? त्या वन खात्याचा तुम्हाला सांगतो 25 पिंजरा आणि 4 गाव आहे त्यांच्याकडे.
25 पिंजरा पण नाही त्यांच्याकडे, लावतीच नाही तर हे काय करतील ते?
आणि ते इथून पकडलं तर तुम्हाला सांगतो फारकत नेऊन सोडू द्या. तिकडं त्या मानेडोला जागाच नाही सोडायला त्यांना.
इथं आता तुम्ही सांगा, असं झाल्यावर तुम्हाला सांगतो की मुलं बिलं शाळेत कशी जाणार तुम्हाला सांगतो.
सगळी चर्चा झाली की गावामध्ये संख्या खूप वाढलेली आहे, तर त्या दिवशी ही पण चर्चा झाली. पालकमंत्री महोदयांनी थेट केंद्रीय वनमंत्र्यांना फोन केला होता, मी स्वतः त्या मिटिंगला होती आणि हे सुद्धा चर्चा झाली की याच्यावरती आपण याला म्हणूया की ठोस पर्याय, जसं तुम्ही म्हणता, तुम्हाला सगळ्यांना तीच अपेक्षा आहे, तेच त्याच्यामध्ये आहे.
दुसरं काहीच नाही
ठोस पर्यायासाठी सरांनी पण ते सांगितलं की आपण त्याच्यामध्ये स्थलांतर करण्याचाच विचार करूया की दुसऱ्या राज्यामध्ये
दुसऱ्या वस्तूपर्यंत अशा अजून किती घटना होणार आहेत?
मॅडम, तुम्ही बघितली का त्या बॉडीची काय अवस्था आहे? तुम्ही बघितली का?
नाही, दाखवा ना त्यांना.
तुम्ही बघा, जर तुमच्या घरातल्या जर आईची जर व्यवस्था जर अशी झाली ना, अहो तुम्ही अधिकारी म्हणून तुमचा अख्खा स्टॉप आहे का? अख्खा महिनाभर बंद ठेवतील तुमचं कार्यालय. हे आमचं इथं कोण बंद होणार आहे का?
बघितली मी बॉडीची अवस्था जी झाली ती घटना खूप वाईट झाली सणावाराला हे ते.
हा?
आपण याच्यावरती नक्की आम्ही शासन स्तरावरूनच आता ज्या सगळ्या काही तुमच्या ज्या मागण्या आहेत या सगळ्या आपण शासन स्तरावरून याच्यावरती
नाही मॅडम, तुम्ही काय कोण तुम्ही फक्त येता आमच्या पैसे येता, तुम्ही फक्त आमचं फक्त मनधरणी करता तुम्ही.
असं नाही.
आमचे नाही नाही तुम्ही शेतकऱ्यांसाठी काहीच कोणी करीत नाहीये.
8 दिवसापूर्वी कलेक्टरनी आदेश दिला होता की आज आम्ही भेटायला येऊ 22 तारखेला.
आता ही सातवी आठवी आठ दिवसामध्ये दुसरी घटना ही परत आमच्या इथे.
सर पुण्यातच नाहीये. सर प्रतिनिधी आहे बघा, मी सुद्धा सरांची
ऐका, शब्द दिला होता, शब्द दिला होता रस्ता रोको करून शब्द दिला होता.
मी सरांची प्रतिनिधीच आहे आणि अजूनही मी तेही सांगते की सर त्यांचे प्रतिनिधी जिल्ह्याचे जे आहेत त्यांना सुद्धा पाठवत आहे, त्याच्यामुळे तुम्ही
पण या 8 तास उलटले, 8 तास उलटले, मान्य आहे ना आम्हाला, 8 तास उलटले.
शासन सांगा मी वाघाने खाल्लं का आम्ही 25 लाख देतो. 25 लाखात माणसाची किंमत
25 लाख माणूस येते काय?
काय करायचं पैसे?
नाही ना, आता शासन म्हणतं 25 लाख आहे. आता शासनाचा जर एखादा अधिकारी जर आपण दवाखान्यात जर मारला, आम्ही देतो 25 लाख रुपये त्याला इथं आणून उभा करा, आम्ही मारतो त्याला, देतो गावकरी आम्ही 25 लाख रुपये त्याला, चालेल का?
नाही, माणसाची किंमत जर 25 लाख रुपये असेल,
हा तेच आपल्याला म्हणायचं ना.
माणसापेक्षा चित्राची किंमत जास्त
किंमत जास्त आहे हो. बिबट्याची किंमत जास्त आहे का?
त्याला एवढं संरक्षण त्याला काय करून द्यायचं नाही काय एवढं सरकार त्याच्या दहशत घेतो.
बिबट्या माणसं मारायचे का?
परवा दिवशी ते माणसाला निघाले, त्याला वाघ आडवा गेला, घरी आले त्याला फार बोलता येईल.
आता हे मीडिया कुठपर्यंत गेले मॅडम? आता ही घटना जी आहे मीडिया पोहोचली का नाही पोहोचली कुठे? सकाळी 6 वाजल्यापासून. हा, आणि आपल्या घरातला जर एखादा माणूस मेला तर म्हणतात 2 तास आतमध्ये त्याला जाळायला पाहिजे. आम्ही काय करायचं? हा, काय करायचं? त्या घरातल्या माणसाला तर कायच केलेलं नसतं, काय झालेलं नसतं, तरी म्हणतात का 2 तासाच्या आतमध्ये त्याला जाळून घ्या. ही 6 तास झाले बॉडी आमच्या आई तर पडली आमच्यापाशी. हा, आता 8 तास कमीत कमी होत आलेत आता.
त्याला ते बॉक्स पण नाही दिलं शासनाने.
आहे का काय शासनाचा निर्णय? कशासाठी करतात हे? हा, हे आमदार खासदार हे मंत्री बिंत्री येतात मतदानाच्या टायमाला, म्हणतात निवडून बिवडून आले का इकडे 25 लाख, तिकडे 25 लाख, तिकडे खर्च, इकडे तिकडे. हा? तुम्ही बिबट्यासाठी काहीतरी उपचार करा ना. हा?
नाही नाही मॅडम, विचारा ना थर्मास बॉक्स का नाही दिलं त्यांनी आम्हाला बॉडीला विचारा की त्यांचं वाघ मारलं 100 जमते, विचारा त्यांना अधिकारी.
हा? विचारा ना मॅडम, तुम्ही अधिकारी, तुम्ही विचारा म्हणा थर्मास बॉक्स नाही दिला तुम्ही त्याला.
का नाही दिलं विचारा की लगेच आता आमच्या देखता, म्हणजे आम्हाला पण कळेल ना अधिकारी काम करतात का नाही
आहे की नाही? तुम्ही समजा आलेत नाही तर तुम्ही लावा की फोन, तुम्ही समोर आमच्या समोर फोन लावा मॅडम तुम्ही.
लावा आम्ही.
त्यांचा मेन अधिकारी अधिकारी
अधिकाऱ्यांना फोन लावा ना तुम्ही. हा. आरोग्य विभागाला फोन लावा तुम्ही की त्यांना ज्या थर्मास
बॉडीचं काय करायचं? अजून त्यांची अँब्युलन्स येते.
हा? लावा ना मॅडम फोन लावा त्याला. नाही, काढा त्यांना बघू द्या. काहीच नाही बघितलं. काहीच नाही बघितलं. समोर या. बघू द्या त्यांना. हो, या. तुम्ही या मॅडम, या. बघू द्या. या, या. हा, तुम्ही असं बघा. जर आपल्या घरात समजा कोणाला जर असं झालं तर तुम्ही सहन करशाल का? या पहा, मीडियावाले तुम्ही एकदम फास्ट, एकदम डायरेक्ट आहे ना, सगळं अख्खा दुनियामध्ये जाऊ द्या.
हा, जाऊ द्या, जाऊ द्या.
हा. हा, तुम्ही
गेलंच पाहिजे, अहो गेलंच पाहिजे. असं कसं काय एवढं?
आणि या अधिकारी आहेत ना, काही सुद्धा कामाचे नाही आहेत.